लावला आहे, म्हणजे रात्रीच लावलं होतं आणि असं छान चंपी केली आहे. असं ऑइली ऑइली फेस दिसत आहे. तर आज जो विषय घेतलेला आहे तो असा आहे की निसर्गाच्या विरुद्ध जर तुम्ही काही करायला गेलात तर नक्की त्याचा परिणाम जो आहे, दुष्परिणाम तो आपल्याला भोगावा लागतोच. तर <clears throat> आता आजकाल आपण पाहतोय की सगळीकडेच, मला आधी सांगा की आवाज क्लिअर येतोय का? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर सांगा. तर आजकाल कसं होतंय, <clears throat> आपण बघतोय की सगळीकडेच मुलांचं म्हणजे लग्नाला आलेल्या मुलांचं जे प्रमाण आहे ते जास्त आहे आणि मुलींची कुठेतरी कमतरता आहे. <clears throat> त्यामुळे लग्न जमवण्यासाठी खूप प्रॉब्लेम होत आहे मुलाच्या आई-वडिलांना. आधी हे टोटली अपोझिट होतं. मुलीच्या आई-वडिलांना खूप काळजी वाटायची, मुलीच्या लग्न कसं होईल किंवा कसं स्थळ मिळेल वगैरे. पण आता तसं राहिलेलं नाही. आता पूर्ण काळ बदललेला आहे. मुलीच्या आई-वडील कुठेतरी निश्चिंत झालेत आणि मुलाच्या आई-वडिलांना काळजी वाटते की मुलाचं लग्न होईल की नाही हाच प्रश्न आहे. कारण मुलींचं प्रमाण खूपच कमी होत चाललंय. माझ्या ओळखीमध्ये जवळपास 300 ते 400 मुलं आहेत ज्यांचं लग्नाचं वय होऊन गेलं आहे, म्हणजे 35 क्रॉस केलेलं आहे. असे आमच्या गावातले, इथे पण आजूबाजूला बरीच मुलं आहेत. आणि इथली तर मुलं, गावची मुलं तरी असं आहे की काही काम करत नाही किंवा म्हणजे फायनान्शियली ते सेटल नाहीत वगैरे. पण इथे जी मुलं आहेत माझ्या आजूबाजूला, मी पाहते की काही आमच्या काकू वगैरे त्यांची मुलं आहेत, तर ते वेल सेटल्ड आहेत, चांगली नोकरी आहे, तरी देखील त्यांचं लग्न होत नाहीये. मनासारखं स्थळ, मनासारखं नाही, त्यांना स्थळच मिळत नाही. आणि आता मुंबईत राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आपली जी म्हणजे होणारी बायको आहे तिने पण वर्किंग असावं किंवा थोडंफार एज्युकेशन घेतलेले असावी. तर तशी तर आता अपेक्षा करणं पण म्हणजे राहिलं नाहीये. त्यांना गावावरून कुठलं स्थळ मिळालं तरी चालेल, पण ते देखील त्यांना मिळत नाहीये. तर अशा सगळे प्रॉब्लेम्स आपण आपल्या आजूबाजूला बघतोय, सगळीकडेच आहे. तुमच्या इथे पण असेल तर मला नक्की सांगू शकता कमेंट करून. तर सगळीकडे असे प्रॉब्लेम्स आहेत. तर याचं कारण काय आहे? तर बघा, आपणच काही दिवसांपूर्वी म्हणजे जे वागलो किंवा जे समाजात होत होतं त्याचेच हे दुष्परिणाम आहेत. निसर्गाच्या विरुद्ध जर तुम्ही गेलात तर ऑब्व्हियसली त्याचा दुष्परिणाम तुम्हाला भोगावा लागेल. काही दिवसांपूर्वी बघा असं असायचं की मुलगी म्हटलं की अबॉर्शन केलं जायचं, म्हणजे प्रेग्नंट असेल तर टेस्ट केल्या जायचं, म्हणजे अजूनही केले जातात, इलिगल आहे पण तरी काही मार्ग असतात तिथून ते करतात. आणि जर मुलगी असेल तर लगेच अबॉर्शन केलं जायचं आणि मुलगा असेल तरच मग तो गर्भ जो आहे तो ठेवला जायचा.
आणि आधी कसं होतं की आपल्या आपल्या हातात नव्हतं किंवा असं टेस्ट वगैरे करायला म्हणजे नव्हतंच, कोणी करायचंच नाही. मग जसं होईल, मुलगा होईल, मुलगी होईल, जे काही होईल ते आपण ॲक्सेप्ट करायचो. तेव्हा निसर्गामध्ये समतोल होता, म्हणजे देवाने दिल्या. आता बऱ्याचदा असं व्हायचं की काहींच्या घरी फक्त मुली, काहींच्या घरी फक्त मुलं असं व्हायचं. पण कुठेतरी ओव्हरऑल जो म्हणतात ना सृष्टी चालते त्यामध्ये तो बॅलन्स देव करत असेल किंवा निसर्ग करत असेल. पण जेव्हा हे माणसाने स्वतःच्या हातात घेतले, याच्यावर प्रभुत्व मिळवलं आणि टेस्ट करून जेव्हा ते बघायला लागले की मुलगा आहे की मुलगी आहे, मग मुलगी असेल तर अबॉर्शन, असं जेव्हापासून झालं ना, त्यामुळेच हे जे दुष्परिणाम आहे, जे आता मुली लग्नासाठी मिळतच नाहीयेत, तर ते त्याचेच दुष्परिणाम आहेत. म्हणून निसर्गाच्या विरुद्ध जर तुम्ही गेला तर हे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतीलच. अजूनही माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांच्यामध्ये मी पाहते की 3 मुली आहेत, तर मग आता चौथा चान्स घेताना म्हणजे असं त्यांना वाटतं की परत बाबा आणखीन एक मुलगी झाली तर काय करावं. त्यामुळे मग पुन्हा ते टेस्ट करतात, मुलगी असेल तर अबॉर्ट करतात आणि मग मुलगा असेल तरच चान्स घेतात. तर बघा, मुलगा किंवा मुलगी याच्यामध्ये भेदभाव करू नका असं तसं आपण म्हणतो, पण हे प्रॅक्टिकली समाजात घडतंय का? जर तसं घडत असतं तर आज ही वेळ आली नसती. त्यामुळे आपण म्हणतो की हा समता आहे, सगळे समान आहेत, मुला-मुलीमध्ये भेद करू नका. पण ज्यांच्या घरी मुली आहेत, आता मी असं म्हणते की ठीक आहे, ज्यांना 3-4 मुली झाल्या त्यांना कुठेतरी वाटलं तर ठीक आहे की आता परत मुलगी व्हायला नको. पण काही लोकं अशी आहेत की त्यांना पहिला मुलगाच हवा आहे, म्हणजे त्यांना फक्त मुलगा हवा आहे आणि तो पहिला मुलगाच हवा आहे, मुलगी नकोच आहे त्यांना. अशी देखील काही लोकं अजूनही आहेत. तर तुम्ही विचार करा, जर तुम्हाला मुलगी नको आहे तर तुम्हाला सून कुठून भेटेल, हा पण विचार करायला हवा. आणि त्याच्यामुळे समाजामध्ये आता म्हणजे बघ लग्नाचं इतकं टेन्शन आहे मुलीच्या आई-वडिलांना, मुलाच्या आई-वडिलांना, आणि मुलीच्या आई-वडील कुठेतरी एकदम फ्री झालेत की ठीक आहे चला, म्हणजे आपल्याला भरपूर चॉईस आहे. तर अशाच माझ्या म्हणजे मी आधीला ट्युशनला पाठवते, त्या काकू आहेत एक टीचर आहेत त्या, त्यांना 2 मुलं आहेत, मुलगी नाही. तर एकाचं लग्न झालेलं आहे, म्हणजे थोड्या दिवसांआधीच त्याचं लग्न झालं, जेव्हा इतकी प्रॉब्लेम्स हे नव्हते तेव्हा. आणि दुसरा जो मुलगा आहे छोटा, तर तो वेल सेटल्ड आहे, म्हणजे त्याला चांगल्या पगाराची नोकरी आहे, मुंबईत त्यांचं घर आहे, गाडी आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. पण तरीही त्याचं लग्न जमत नाही. का? तर हे जॉईंट फॅमिलीमध्ये आहेत म्हणून. म्हणजे सासू-सासरे, दीर, जाव आणि हा मुलगा आणि त्याची येणारी बायको, असं एकत्र कुटुंब असल्यामुळे त्याचं लग्न जमत नाहीये. तर त्या काकूंनी काय केलं असेल सांगा? त्यांनी त्यांच्या मुलाला, जो छोटा मुलगा ज्याचं लग्न करायचं आहे, त्याला त्यांनी पुण्याला पाठवलं आहे जॉबसाठी. त्याला इथे चांगला जॉब होता, पण एकत्र कुटुंब कुटुंब पद्धती आहे असं पाहून लोकं मुलगी द्यायला म्हणजे नकार द्यायचे. त्याच्यामुळे त्याला मग त्यांनी पुण्याला पाठवलं. पुण्याला तो गेला, तिकडे पण त्याला म्हणजे सर्व्हिस मिळाली चांगली. तर तिकडे तो एक रूम घेऊन राहत आहे. <clears throat> रेंटवरती आहे. पण कुठेतरी तो एकटा राहतो त्याच्या म्हणजे घरात इतकी सगळी माणसं बघून लोकं आजकाल म्हणतात ना, मुलीला खूप काम पडेल, मग तिथे नको, अशा पद्धतीने त्याला नकार भेटत आहे. त्याच्यामुळे मग त्यांनी असं केलं, की मुलाला थोडंसं लांब पाठवलं, पुण्याला पाठवलं आणि तिथे त्याला एक रूम घेऊन ठेवलं आहे आणि असं सांगतात, की आता तो एकटाच राहतो. आम्ही काय त्याच्यासोबत नाही. म्हणजे इतकी वेळ आली आहे, की आई-वडील देखील सोबत राहू शकत नाही इच्छा असताना पण. लग्नाच्या आधीच त्याला सेपरेट राहावं लागतं जेणेकरून त्याला जी मुलगी येईल चालून, तर तिने म्हणावं, की "हां, ठीक आहे बाबा एकटा आहे तर मी लग्न करते." अशी परिस्थिती आहे. अजून एक आमच्या काकू आहेत त्या मी सकाळी भाजी आणण्यासाठी गेली होती एक दिवशी सकाळी 7:00ला आणि मी आपलं असंच घेत होते आणि त्या पण घेत होत्या आणि त्यांची खूप अशी घाई चाललेली. मी आधीला स्कूलला सोडून आल्यानंतर घेत होती. मी निवांत भाजी घेत होते, पण त्यांची एकदम अशी घाई चालली होती. तर म्हटलं, "का काकू इतकं का घाई तुम्ही आहात? म्हणजे एवढी काय तुम्हाला घाई झाली?" नाही म्हणे मुलाला टिफिन द्यायचा आहे. तर म्हटलं तुमचं एज इतकं ना, म्हटलं सुनबाई नाही येत का द्यायला टिफिन? तुम्ही एवढं या वयात आता टेन्शन घेताय. नाही म्हणे अजून मुलाचं लग्नच झालं नाही. तर त्यांचा जो मुलगा आहे त्यांचा बिझनेस आहे इथे त्यांचं असं शॉप आहे छान, ते गुजराती आहेत. त्यांचं चांगलं शॉप आहे, भरपूर चालतं. तर तसं शॉप असूनही त्याचं लग्न झालेलं नव्हतं. त्याचं पण 38 प्लस एज होतं आणि मला असं वाटलं होतं की त्याचं लग्न झाले असेल, घरी सुनबाई असतील, तर तुम्ही इतकं का धावपळ करताय? फटाफट भाजी वगैरे घेताय. तर त्या म्हणे नाही त्याचं लग्न अजून झालं नाही आणि मुलगी असेल तर सांग. मी म्हटलं तुम्ही गुजराती, आम्ही महाराष्ट्रीयन, तर कसं? नाही म्हणे कुठलीही मुलगी चालेल आम्हाला, असं काही नाहीये की गुजरातीच हवी आहे. कुठलीही मुलगी असेल तरी चालेल. म्हणजे इथपर्यंत मुलांचे आई-वडील जे आहे ते हतबल झालेत की आम्हाला कशीही मुलगी चालेल. असं नाही की कास्टची असावी किंवा काही आमची अपेक्षा नाही. फक्त एक मुलगी असेल तर आम्हाला सांग. तर मी म्हटलं की ठीक आहे बघूया. आता आपण तर डायरेक्ट आपण बोलू शकत नाही का. मी म्हटलं ठीक आहे बघूया. तर म्हटलं काय करतो मुलगा? तर म्हणे बिझनेस आहे. म्हटलं मग तुमच्या कास्टमध्ये मुली म्हणजे नाही आहेत का किंवा स्थळे येत नाहीत का त्याला? ते म्हणे येतात स्थळं, पण त्याचा जो मोठा भाऊ आहे तो फॉरेनला सेटल्ड आहे आणि आई-वडील आणि हा मुलगा इथे राहतो. म्हटलं मग काहीच हरकत नाही ना. म्हणजे असं नाही की खूप सारे लोक आहेत. फक्त आई-वडील आणि मुलगा इतकेच आहेत. तर मग लग्नासाठी हो म्हणायला काही हरकत नाही. तर त्यामुळे त्यांच्याकडची जी मुली आहेत त्यांच्या अपेक्षा काय असाव्यात? त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही म्हणजे आता पनवेल जे झालं ते थोडंसं आउटसाइडला झालं. तुम्ही मेन मुंबईत असायला हवं. <clears throat> म्हणजे बांद्रा, CST त्या त्या साईडला सगळे आमचे नातेवाईक आहेत आणि मग तिकडे आपण इथे सगळं सोडून तिकडे जाऊ शकत नाही. जॉब असता तर एक वेळेस आम्ही गेलो पण असतो. त्या काकू म्हटल्या, की आम्ही गेलो असतो असं काही नाही आमचं. पण आता जॉब नाहीये. एक आपलं शॉप आहे, बिझनेस आहे. तो इथे चांगला ग्रो झालेला आहे. व्यवस्थित इथे ओळखी वगैरे झाल्या आहेत आणि खूप चांगलं दुकान चालतं. आता हे आपण सोडून दुसरीकडे एखाद्या अनोळख्या ठिकाणी गेलो किंवा नवीन ठिकाणी गेलो, तिकडे आपण शॉप वगैरे टाकलं तर चालेलच असं नाही. त्यामुळे त्या म्हणतात, की आम्हाला जाता येत नाही आणि मुलींचं असं आहे, की आम्हाला मेन मुंबईमध्येच पाहिजे. आम्हाला असं थोडं मुंबईच्या आजूबाजूला पण अजिबात नकोय. आम्हाला मेन मुंबईमध्ये असेल तरच मुलगा असेल तरच आम्ही लग्न करणार, असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्या म्हणत होत्या, की आम्ही गेलो असतो जॉब असता तर आम्ही शिफ्टही केलं असतं. म्हटलं, म्हणजे तुम्हाला इतकं पण नकोय की तुम्हाला मुंबईच्या आसपास पण चालणार नाही. तुम्हाला मेन मुंबईमध्येच हवं आहे. आणि खूप चांगला त्यांचं बॅकग्राऊंड मी जे बघते, इथे 2 BHK आहे आणि खूप म्हणजे प्रॉपर्टी वगैरे, जसं आम्ही 10 वर्ष तरी झालो असेल आम्ही त्यांना पाहतोय किंवा ओळख आहे. तर तेव्हापासून मला माहिती आहे की म्हणजे आपल्याला एक कळतं ना, अंदाज येतो की फायनान्शियली स्टेबल आहेत, तरीही त्यांना मुलगी मिळत नाही. आणि असंही असेल की गुजराती लोकांमध्ये जे त्यांचे रिलेटिव्हज आहेत ते त्यांच्याही पेक्षा जास्त रिच असतील, श्रीमंत असतील, त्यामुळे त्यांनाही कुठेतरी थोडेसे कमी वाटत असतील. तर त्या म्हणत होत्या मला की तुमच्याकडची कोणी मुलगी असेल तरी चालेल. तर अशा अशा म्हणजे ज्या पद्धती आहेत सगळीकडे जे बघून आहे की नाही, असं वाटतं की कुठेतरी हे आपण जे आधी केलेले कर्म आहे त्याचंच फळ आता भोगतोय आणि इथून तरी आपण सुधरून राहिलो, थोडंसं सुधारलो, तर येणारा जो काळ आहे तो तरी नीट जाईल. आता जी मुलं लहान आहेत त्यांना तरी मुली मिळतील. आणि त्या काकू ज्या आहेत ना, एक त्या अशा म्हणत होत्या मला की मुलीकडच्यांच्या अशा अपेक्षा असते की मुलाचं स्वतःचं घर असावं, त्याला छान नोकरी असावी किंवा खूप त्याचा बिझनेस चांगला सेटल असावा आणि त्याच्या घरात वयाने तो कमी असावा, त्याच्या घरामध्ये कमी माणसं असावीत, अशा सगळ्या मुलीकडच्यांच्या किंवा मुलीच्या आई-वडिलांच्या अपेक्षा असतात. तर त्यांनी कुठेतरी हा विचार करायला हवा की जर तुम्हाला, मी असा व्हिडिओ पण बनवला आहे मागे, जर तुम्हाला प्रॉपर्टी वगैरे सगळं हवं असेल तर आई-वडील असणार हे तुम्ही लक्षात घ्यायला हवं, की आई-वडिलांना पण तुम्ही ॲक्सेप्ट करायला हवं. कारण मुलगा जो आहे, आता तुमच्या मुलाकडून इतक्या अपेक्षा आहेत की मुलगा कमी वयाचा, सॉरी, कमी वयाचा असावा आणि वेल सेटल असावा. तर हे दोन्ही गोष्टी कशा होऊ शकतात? जर त्याचं वय कमी असेल तर अजून त्याला स्ट्रगल करायचं आहे. तो आताच कुठेतरी डिग्री वगैरे घेऊन पास आउट झालेला आहे. आता त्याला स्ट्रगल करायचं आहे किंवा त्याला आता ग्रो ग्रो करायचं, त्याच्या आयुष्यात त्याला ग्रो व्हायचंय आणि जर तो जास्त वयाचा असेल, चांगला सेटल झाला असेल, तर त्याचं वय जास्त असेल. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी मॅच होणाऱ्या नाहीयेत. त्यामुळे त्या एक काकू आहेत त्या मला अशा म्हणत होत्या की मुलीच्या आई-वडिलांनी पण मुलीला समजावून सांगायला पाहिजे किंवा त्यांना पण समजायला पाहिजे स्वतःला, की जर तुम्हाला जो मुलगा नवरा मुलगा हवा आहे तो कमी वयाचा आहे, तर तो पण कुठेतरी आत्ताच त्याच्या करिअरची सुरुवात करतोय आणि तुम्हाला लगेच त्याला 10 लाख, 15 लाख पगार महिन्याला असू शकत नाही. जसं तुमची मुलगी आता शिकून तिला जितका पगार आहे, लगेच तिला एवढा पगार मिळत नाही, तर तसंच त्या मुलाचं पण आता सध्या करिअरचं स्टार्टिंग सुरू आहे. ही गोष्ट कुठेतरी मुलीला समजून सांगितली किंवा मुलीच्या आई-वडिलांना समजली, तर देखील त्यांच्या अपेक्षा थोड्याशा कमी होतील. आणि मला असं वाटतं की पैसा बघण्यापेक्षा मुलगा कसा आहे, निर्व्यसनी आहे का किंवा त्याचा स्वभाव कसा आहे हे बघणं जास्त महत्त्वाचं आहे. कारण पैसा आज आहे तर उद्या नाही, पण जर तो मुलगा व्यसनी असेल, तर खूप पैसा असून तो एका दिवसात संपवू शकतो. त्यामुळे ते बघण्यापेक्षा जर तुम्ही त्या मुलाचे गुण बघितले, त्याचं कर्तृत्व बघितलं, तो त्या म्हणजे निर्व्यसनी आहे हे याच्याकडे जर आपण लक्ष दिलं तर नक्कीच तो भविष्यात तुमच्या मुलीला सुखात ठेवेल, हा आपण विचार करायला हवा. पण आजकाल तसं नाहीये. सगळीकडे असं चाललंय की हां, आम्हाला असंच पाहिजे, तसंच पाहिजे, मुंबई पाहिजे, पुणे पाहिजे. तर त्यापेक्षा तुम्ही मुलगा चांगला बघून म्हणजे तसं स्थळ शोधा, असं मला वाटतं. कुठेतरी पुन्हा मुली एकदा लग्न झाले की मग संपलं ना, पुन्हा आपण काही करू शकत नाही. त्यामुळे आधीच बघताना जरा पैशाचा विचार सोडून बाजूला, मुलगा कसा आहे याच्याकडे आपण जास्त लक्ष द्यायला हवं. जर मुलगा चांगला असेल तर तो नक्कीच त्याच्या जीवनात यशस्वी होईलच. आता अजून एक प्रश्न असा असतो बघा की मुलांसाठी खूप सारी प्रॉपर्टी कमवून ठेवायची की नाही, काय गरज आहे की नाही? तर मी असं म्हणेल की मी कुठेतरी ऐकलं होतं, जर मुलगा चांगला असेल, म्हणजे जर सुपुत्र असेल, चांगला मुलगा असेल, तर मग तो स्वतः कमवेलच ना, त्याच्यासाठी एवढं सगळं करून ठेवण्याची काय गरज आहे? म्हणजे आपण सगळं काय कशासाठी करतो, मुलासाठी करतो की मुलाला एवढं प्रॉपर्टी प्रॉपर्टी करून ठेवायची. तर मुलगा जर सुपुत्र असेल, चांगला असेल, तर त्याच्यासाठी करायची काय गरज आहे? तो स्वतः करेलच, म्हणजे तो स्वतः त्याचं करिअर करेल, पैसा कमवेल, सगळं काही होईल जर तो चांगला असेल तर. आणि मुलगा जर कुपुत्र असेल, म्हणजे तो चांगला नसेल, तरी पण त्याच्यासाठी कमवण्याची काय गरज आहे? कारण जरी तुम्ही आता खूप सारी प्रॉपर्टी, बंगले, गाड्या घेऊन ठेवल्या, पण तो जर व्यसनी असेल, म्हणजे चांगला नसेल, कुपुत्र असेल, तर मग तो एका दिवसात सगळं जे तुमचं प्रॉपर्टी ते झिरो करू शकतो. त्यामुळे त्याच्यासाठी पण कमवण्याची काय गरज आहे? म्हणून असं आहे की प्रत्येकासाठी प्रत्येका जण कमवत असतो, तर तुम्ही फक्त त्या प्रॉपर्टीचे चौकीदार किंवा वॉचमॅन होण्यापेक्षा तुम्ही जो कमवलेला आहे पैसा त्याचा तुम्ही उपभोग घ्या. आणि असं नाही की पैसे उधळत राहा, मुलांसाठी पण थोडा ठेवा, पण स्वतःचा जीव मारून ठेवू नका. उद्या तुम्हाला असं नको वाटायला की आम्ही इतकं सगळं केलं पण आपल्यासाठी जगायचं राहून गेलं किंवा आपण एन्जॉय करायचं राहून गेलं. मुलगा जर चांगला असेल तर तो नक्की कमवेलच, त्याच्या जे लाईफमध्ये तो सगळं करेलच. त्यामुळे इतकं टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. आजकाल इतकी कॉम्पिटिशन वाढली सगळीकडे, स्पर्धा स्पर्धा आणि पैसा पैसा कमवण्याच्या मध्ये आपण असं कुठेतरी फॅमिली किंवा आपलं लाईफ जगायचंच विसरून जातोय. दिवसभर पैशाच्या मागे राहतोय. सोनू म्हणतात हाय ताई, हॅलो. तर आता मी एक आणखीन एक असं रील बघितला होता आणि त्याच्यावर मी पण रील बनवला होता. त्याच्यात असं लिहिलं होतं की म्हणजे जितकं मोठं घेतो घर आपण आणि त्या घराचे हप्ते भरतो, तर त्या घरामध्ये जी लहान मुलं आहेत ती पाळणा घरात असतात. म्हणजे छोटी छोटी मुलं आहेत त्यांना बेबी सिटिंगमध्ये ठेवलं जातं. त्याच्या घरात जी वडीलधारी माणसं आहेत, आजी आजोबा वगैरे आहेत, त्यांना वृद्धाश्रमामध्ये ठेवण्यात येतं. म्हणजे मुलं पाळणा घरात, आई वडील वृद्धाश्रमात आणि नवरा बायको जे आहेत, जे त्या घरात करते धरते आहेत असं आपण म्हणतो की तर ते दिवसभर पैशाच्या मागे ऑफिसला किंवा बिझनेस असेल तर त्याच्या मागे ते असतात. दिवसभर घरात कोणी नसतं आणि इतकं सारा हप्ता भरून जे आपण इतके पैसे भरून जे घर घेतलं आहे त्याचा आपण लाखो रुपये दिले आहेत घर घेण्यासाठी आणि हजारो रुपये त्याचा आपण हप्ता भरतोय, पण त्या घरात राहण्यासाठी कोणीच नाहीये. त्या घराला दिवसभर कुलूप असतं. तर ही गोष्ट कुठेतरी आपण लक्षात ठेवायला हवी, की आपण पैशाच्या मागे धावतो, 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 पण कुठे थांबायचं हे आपल्याला कळायला हवं. अजून एक गोष्ट अशी मी ऐकली होती. <clears throat> दोन माणसं असतात. त्यांना असं सांगितलं जातं, की तुम्ही दिवसभरात जितकं धावाल ना, तितकी जमीन तुम्हाला मिळेल. म्हणजे तुम्ही आता धावायला सुरुवात करायची. एक टाईम ठरवतात, की या टायमिंगला तुम्ही धावायला सुरुवात करायची आणि दिवस मावळेपर्यंत, सूर्य जोपर्यंत मावळत नाही, तोपर्यंत तुम्ही धावायचं. जितकं धावाल ना, तितकी जमीन तुम्हाला मिळेल. तर दोघांना सुरुवात करतात दोघं पण, म्हणजे धावायला टाईम होतो, दोघंही धावायला सुरुवात करतात आणि खूप धावतात, खूप धावतात, अगदी न थांबता धावतात. पण त्याच्यातला एक जो असतो ना, थोडासा एका ठिकाणी थांबून विश्रांती घेतो, थोडंसं पाणी वगैरे पितो, थोडा वेळ थोडा शांत बसतो आणि पुन्हा धावायला सुरुवात करतो. पण दुसरा जो असतो ना, त्याला असं वाटत होतं की माझं एक पण मिनिट, एक पण माझा सेकंद वायाला जायला नको, नाहीतर मग मी त्याच्यात म्हणजे 1 सेकंदात एक पाऊल टाकेल तर तेवढी जमीन मला कमी मिळेल. त्यामुळे तो अजिबात कुठेही थांबत नाही. तो धावत राहतो, धावत राहतो, धावत राहतो. अगदी शेवटचं म्हणजे दिवस मावळेल शेवटच्या क्षणापर्यंत धावत राहतो तो आणि दिवस मावळल्यानंतर तो थांबतो आणि तिथेच त्याचा मृत्यू होतो. तर विचार करा, इतकं तो धावला पण त्याला थांबायचं कळलं नाही, थोडी विश्रांतीही त्याने केली नाही. इतकी त्यांनी ऑब्व्हियसली जो दुसरा थांबलेला होता त्याच्यापेक्षा जास्त जमीन याला मिळाली. पण त्या जमिनीचा किंवा त्या पैशांचा तो उपभोग घेऊ नाही शकला. तो इतकं तो राबला की तो शेवटी मरून गेला, पण त्याला त्याचं जे कमवलेलं आहे त्याचा त्याला उपभोग घेता आला नाही. तर ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. आणि दुसरा जो आहे तो थोडा वेळ थांबला, त्यामुळे तो व्यवस्थित राहिला आणि मग त्याने पुढे त्याला तितकी जमीन मिळाली आणि त्याचा त्याने उपभोग घेतला, आनंद घेतला. तर कुठेतरी आपण आता ही गोष्ट आहे, खरं नाहीये घडलेलं, पण एक गोष्ट आहे, त्याच्यातून आपण काहीतरी प्रेरणा घेऊ शकतो, बोध घेऊ शकतो, की आपलं पण कुठेतरी तसं होतंय का? आपण पैशाच्या मागे इतकं धावतोय, इतकं धावतोय, की कुठेतरी आपल्याला आजार जडतायत. आता बघा सगळ्यांना आजकाल BP, thyroid, heart attack म्हणजे हे अगदी कॉमन झाले. आधी आपल्याला कितीतरी दिवसातून म्हणजे एखादा किंवा 100 माणसातून वगैरे एखादा माणूस आपल्याला असं ऐकायला भेटायचं, की त्याला अटॅक आला किंवा त्याला काही आजार झाला, कॅन्सर झाला. पण आता आपल्याला 10 माणसातून 2-3 माणसं तरी अशी मिळतात, की त्यांना म्हणजे थायरॉइड आहे किंवा बीपी आहे, शुगर आहे, अटॅक आलेला आहे, म्हणजे गोळ्या चालू आहेत असं आपण. आणि खूप कमी वयामध्ये अगदी 35-30च्या ज्या वयातले तरुण-तरुणी आहेत त्यांना देखील आजकाल अटॅकसारखे भयानक, महाभयानक रोग होतात. तर हे कुठेतरी स्ट्रेस, जास्त धावपळ किंवा टेन्शनमुळे हे होऊ शकतं. त्यामुळे कुठे थांबायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. म्हणजे पैसा आज आहे तर उद्या नाही, तुम्ही उद्या कमवू शकता, पण आयुष्य एकदा जर तुमच्या हातातून गेलं तर मग त्या पैशाचं काहीच किंमत नसते. सिर सलामत तो पगडी पचास हे म्हणतात ना, ज्या म्हणी आहेत ना त्या मला कुठेतरी खूप पटतात. नेहमीच मी ज्या आपल्या जुन्या म्हणी आहेत वगैरे त्या कुठेतरी खूप म्हणजे आपण म्हणतो ना ते खूप विचार करून किंवा खूप अनुभवाने ते बनवलेले आहेत. तर असं मला वाटतं. तर आपण ते असं सहज म्हणून जातो, पण त्याचा अर्थ जेव्हा आपण स्वतः अनुभवतो ना तेव्हा आपल्याला कळतो. तर कुठे थांबायचं हे देखील आपल्याला कळलं पाहिजे. आणि आता जो सध्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे मुलांना, आणि मुलांना पण कुठेतरी स्ट्रेस येतोय की आपलं लग्न जमत नाही, भले आपल्यात म्हणजे काहीच कमतरता नाहीये, आपण चांगलं कमवत आहोत, चांगलं म्हणजे दिसायला पण सगळं व्यवस्थित असून देखील लग्न जमत नाही. तर हा कुठेतरी स्ट्रेस मुलांना पण आहे. मग त्यांना असं वाटतं की आपण अजून पैसे कमवले तरच आपल्याला चांगली मुलगी मिळेल किंवा कशी तरी मुलगी मिळेल. हे कुठेतरी सगळीकडे आपल्याला आजकाल पाहायला भेटतंय. हे जर थांबवायचं असेल तर इथून पुढे म्हणजे जी तरुण पिढी आहे त्यांनी लक्षात ठेवा, म्हणजे ज्यांचं लग्न अबॉर्शन वगैरे असं करून दुसऱ्यांना पण म्हणजे पुढे त्रास होणार आहेच, पण आता देखील त्रास होतोय सगळ्यांनाच. आपण जर अबॉर्शन केलं तर लेडीजला किती सारा त्रास होतो हे आपल्यालाच माहिती आहे. उमाकांत एकनाथ कासार यांनी हाय केलं होतं, तर मी बोलत राहिले. तर म्हणजे कुठेतरी बघा, जेव्हा आपण अबॉर्शन करतो तेव्हा आता काही जण करतात, म्हणजे आता माझ्या तर बाबतीत तसा काही प्रसंग घडला नाही. आधी एक मला पहिल्यांदाच आधी राहिला आणि त्याच्यानंतर अबॉर्शन वगैरे असं काही प्रकार झाले नाहीत. आता अबॉर्शन झाल्यानंतर आपण लेडीज ज्या असतो ना, त्या डिलिव्हरी झाल्यानंतर जसं आपण आराम करतो तसं अजिबात करत नाही. एक दिवसभर आराम केला की झालं. आणि कुठेतरी हा तुम्ही तुमच्या पायावर दगड मारत आहात, हा कुऱ्हाड मारत आहात, हे लक्षात ठेवा. अबॉर्शन केल्यामुळे आपली जी बॉडी आहे ती अजून वीक होत जाते. एखाद्या डिलिव्हरी दिल्यानंतर जितकी जितकी आरामाची किंवा जितकं बॉडी एक्झॉस्ट होते, हे होतं, तसंच अबॉर्शनने पण होतं. त्यामुळे ते न करता आपण जे देवाने दिलं आहे ते एक्सेप्ट करा मोठ्या मनाने. तर आजकाल म्हणजे मुली पण मुलांपेक्षा कमी नाहीयेत. असं आपल्याला वाटतं की मुलगाच हवा, पण मुली पण कमी नाहीयेत. त्यामुळे ही भिन्नता जी आपण करतो ना, तर ती न करता जर आपण जे देवाने दिलं ते ॲक्सेप्ट केलं, तर हा निसर्गाचा जो आता म्हणजे निसर्गाला आपण म्हणतो ना चॅलेंज करतो, ते होणार नाही आणि जे काही दुष्परिणाम त्याचे पुढे होणार आहेत ते पण होणार नाहीत. तर कुठेतरी या सगळ्याचा आपण विचार करायला पाहिजे. ओके ताई म्हणतायत. तर सर, तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? आणि सध्याची परिस्थिती आहे, प्रत्येक असं नाही की गावाला, गावच्या मुलांना तर खूप जास्त प्रॉब्लेम आहेत, कारण की मुंबईचे आहेत ते तरी थोडंसं पैसा किंवा ह्याच्यावर बिझनेस, त्यांचं जॉब याच्यावरती थोडंफार त्यांना लग्न जमण्याची शक्यता असते. पण गावच्या लोकांना तर खूप प्रॉब्लेम होत आहेत. जर तुमच्याकडे चांगली शेती वगैरे असेल तरच त्यांचा चान्स आहे की मुली मिळतील. अदरवाईज इंदोरीकर महाराज आपले सांगतातच ना, गोसावीच गोसावी तसा प्रकार झाला आहे आणि आपण कुठेतरी ते लाईटली घेतलं. आणि मला इंदोरीकर महाराजांची कीर्तन जे आहे ते फार आवडतात. कुठेतरी समाजात जे घडते ते त्या सांगत असतात त्यांच्या कीर्तनामध्ये. आता तुम्हाला म्हटलं जप करत बसा, ध्यान करत बसा, तर हे कोणी करणार नाही. फक्त तुम्ही सध्याच्या काळात एक माणूस म्हणून चांगलं जगलात ना, तर ते पण खूप आहे. ते पण देवाच्या पूजा प्रार्थनेपेक्षा कमी नाही. तर फक्त माणूस म्हणून तरी जगायला शिका. आणि हे त्यांच्या कीर्तनातून आपल्याला कळत असतं. तर ते म्हणत होते काही वर्षांपूर्वीपासून ते म्हणायचे की असं असं होईल, मुलांना लग्नासाठी प्रॉब्लेम होतील आणि कुठेतरी आज आपण ती गोष्ट भोगतोय. आपल्या आजूबाजूला आपल्याला ते दिसतंय. त्यामुळे आता वेळीच सावध व्हा, ना तर इथून पुढची परिस्थिती आता खूप भयानक येईल. तुम्हाला सगळ्यांना या बद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. उद्या पुन्हा भेटूया आपण याच वेळेवर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye. Good night.